नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीच्या लढती झाल्या, परंतु नवरा बायको एकाच निवडणुकीच्या रिंगणामध्ये एकमेकांविरुद्ध उभे ठाकलेले पहिल्यांदाच घडलं आणि तेही कन्नड विधानसभा मतदारसंघात. हर्षवर्धन जाधव आणि त्यांच्या पत्नी, विभक्त असलेल्या पत्नी संजना जाधव या दोघांनीही एकमेकांच्या विरुद्ध शड्डू ठोकला आणि या निवडणुकीमध्ये सध्याचे विद्यमान आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उदयसिंग राजपूत हे सुद्धा होते आणि त्यामुळे ही निवडणूक महाराष्ट्रभर चर्चेची ठरली. मग अशा सगळ्यात जास्त चर्चेच्या ठरलेल्या लढतीमध्ये कोण बाजी मारणार समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर स्वर्गीय रायभान जाधव यांनी या कन्नड तालुक्यासाठी प्रचंड मोठं काम केलं. एक अधिकारी असताना त्यानंतर लोकप्रतिनिधी बनत रायभान जाधव यांनी कन्नडच्या वाड्या तांड्यावरती वस्त्यांवरती प्रचंड चांगलं विकास कामं केली आणि अक्षरशः कन्नडला देव वाटावा असा हा माणूस झाला. आणि त्यानंतर त्यांच्या निधनानंतर या राजकारणामध्ये उतरले त्यांचे चिरंजीव, ते म्हणजे हर्षवर्धन जाधव. कुठेतरी हर्षवर्धन जाधव यांच्याबद्दलचे वेगवेगळे व्हिडिओ वगैरे आपण ऐकतच असाल. तर हर्षवर्धन जाधव हे ते आमदार आहेत ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आमदारकीचा राजीनामा दिला होता, पण हे नीट समजून घ्या की तो निवडणुकीच्या सहा महिन्याआधी दिलेला होता. तर असे हे हर्षवर्धन जाधव. दुसऱ्या बाजूला त्यांच्या विभक्त असलेल्या पत्नी संजना जाधव या खुद्द रावसाहेब दानवे यांच्या सुपुत्री आहेत, यांची मुलगी आहे संजना जाधव. सध्या या दोन जणांमध्ये बिलकुल जमत नाही आणि ते दोघं विभक्त आहे. अगदी प्रचाराची लाईन सुद्धा हीच ठरलेली होती. प्रचाराच्या लाईनमध्ये नवरा बायकोचे भांडणं, तर अक्षरशः शेवटच्या सभेमध्ये संजना जाधव यांनी मला सोडून दुसरी आणली असं म्हणत हुंदका फोडला आणि तेव्हापासून संजना जाधव यांच्या बाजूने एक संटी वातावरण, इमोशनल वातावरण तयार होतं की काय अशी शक्यता या तालुक्यात निर्माण झाली. परंतु जर हा तालुका नीट जर आपण जर अभ्यासला तर हा तालुका रायभान जाधव यांना मानणारा आणि त्यानिमित्ताने हर्षवर्धन जाधव यांच्यावरती प्रेम करणारा हा तालुका आहे. परंतु मागील निवडणुकीमध्ये सुद्धा हर्षवर्धन जाधव हे यांची जी अनस्टॅबिलिटी आहे, वारंवार बदलणारे विचार, वारंवार अंगावरती ओढून घेतलेले वाद, या सगळ्या गोष्टींमध्ये हर्षवर्धन जाधव चर्चेत असल्यामुळे मागच्या निवडणुकीमध्ये ते अपक्ष निव- उभे असल्यावर साधारणतः एकोणतीस हजार मतांच्या फरकाने उदयसिंग राजपूत यांनी बाजी मारलेली होती. नंतरच्या काळामध्ये शिवसेना फुटली, संभाजीनगरमधले बहुतांश आमदार हे गद्दार बंडखोर बनत एकनाथ शिंदेसोबत गेले, परंतु उदयसिंग राजपूत यांनी आपली निष्ठा तत्व यांना जपत उद्धव ठाकरे गटासोबत कायम राहण्याचा निर्धार केला आणि नेमकं इथेच उदयसिंग राजपूत हे प्लसमध्ये गेले.
दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणाचा जोर महाराष्ट्रामध्ये असताना मराठा फॅक्टर सगळीकडे चालणार, मराठवाड्यात चालणार, अर्थात तो कन्नडमध्येही चालणार ही परिस्थिती असताना मराठा समाजही कुठेतरी उदयसिंग राजपूत यांच्या बाजूने उभा असलेला दिसतो. त्याचे कारणही तसेच आहे. मुळात पहिलं कारण उदयसिंग राजपूत हे स्वतःला जातीवादापासून दूर ठेवतात. दुसरं महत्त्वाचं कारण ते महायुतीच्या विरोधात आणि महाविकास आघाडीकडून आहे, हा एक त्यांची जमेची बाजू आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे संजना जाधव आणि हर्षवर्धन जाधव यांच्या भांडणामध्ये होणारा फायदा. खरं तर हर्षवर्धन जाधव हे अपक्ष आहे आणि संजना जाधव या शिंदे सेनेकडून उभे आहे आणि नेमकं यामुळेच हर्षवर्धन जाधव यांच्या मतांमध्ये जर फूट पडली तर अर्थातच उदयसिंग राजपूत यांची लीड ही ऑलरेडी होती आणि त्यामुळे उदयसिंग राजपूत सध्या तरी सेफ झोनमध्ये आहे असं वाटतंय. सुरुवातीच्या काळामध्ये हर्षवर्धन जाधव मराठा फॅक्टर म्हणून चालतील आणि ते बाजी मारतील असं वाटत होतं, परंतु दोन हजार एकोणीसची जर आपण लोकसभा निवडणूक जर बघितली तर हर्षवर्धन जाधव यांच्यामुळे मराठा मतांचं झालेलं विभाजन हे कुठेतरी खैरेंच्या मुळावरती येऊन इम्तियाज जलील यांची वर्णी लागलेली होती आणि नेमकं यामुळेच कुठेतरी लोकांनी मराठा फॅक्टर म्हणून आता हर्षवर्धन जाधव यांना मतदान करण्याचं टाळलेलं गावागावांमध्ये दिसून आलं आणि म्हणूनच उदयसिंग राजपूत यांचा सध्या तरी विजय फिक्स मानला जातोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.